माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करुग्रंथन रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी कृष्णाची गवळण म्हणत आहे. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुड बुडते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुड बुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी टाकत होते सडा, कृष्णाच्या मंदिरी टाकत होते सडा, तिथेच बाई ग राहिला माझा फडा, तिथेच बाई ग राहिला माझा फडा. कशाला लुड बुडते, कशाला लुड बुडते. सांगू किती मी वाटते भीती, सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुड बुडते. का सांगू मी किती वाटते भीती न जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी घालत होते वेणी, कृष्णाच्या मंदिरी घालत होते वेणी, तिथेच बाई ग राहिली माझी फणी, कशाला लुड बुडते. तिथेच बाई ग माझी राहिली फणी, कशाला लुड बुडते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुड बुडते, कशाला लुड बुडते. सांगू मी किती निवाटते भीती न जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी घुसळीत होते दही, कृष्णाच्या मंदिरी घुसळीत होते दही, तिथेच बाई राहिली माझी रही, तिथेच बाई राहिली माझी रही. कशाला लुड बुडते, कशाला लुड बुडते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुड बुडते. सांगू मी किती निवाटते भीती जीव माझा घाबरते. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, लागली गती कृष्णाच्या नादा, लागली गती कृष्णाच्या नादान, कशाला लुड बुडते, कशाला लुड बुडते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुड बुडते, कशाला लुड बुडते. सांगू मी किती निवाटते भीती न जीव माझा घाबरते, जीव माझा घाबरते, जीव माझा घाबरते. गोपाल कृष्ण भगवान की जय.